राम राम मंडळी, मी ऋषिकेश सुरेश देशमुख म्हणजेच Vlogger Rushya.
नमस्कार मंडळी, मी आकाश उमाकांत गुरव म्हणजेच शाळा वेब सिरीज मधला नाग्याभाई.
तर आम्ही आता व्हिडिओ बनवण्याचं मेन कारण म्हणजे आता आजपासून दिवाळी चालू होती. तर दरवर्षीप्रमाणे तुम्ही बघताय सिद्धनाथाच्या मंदिरात दिवाळीपासून दसऱ्यापासून कार्यक्रम चालू होते आणि ती कार्यक्रम कंटिन्यू चालू राहतात, म्हणजे एक वर्षभर कंटिन्यू सिद्धनाथाच्या मंदिरात कार्यक्रम असतात. तर ह्या दसऱ्याला म्हणजे विजयादशमीला सिद्धनाथाचे कार्यक्रम सुरुवात झालेली आहे. त्यावेळेस आपण पहिला ब्लॉग पण टाकला, तुम्ही आपल्या इंस्टाग्रामच्या चॅनलवर डेली ब्लॉग बघत असाल, त्यामध्ये आपण मागच्या वर्षी पण सिद्धनाथाच्या जे जे कार्यक्रम पूर्ण होते त्याची आपण पूर्ण सिरीज टाकली होती. आणि ह्या वेळेस फक्त तीच सिरीज आपण थोडी डीपमध्ये टाकणार आहे. त्यामध्ये हा पहिला व्हिडिओ ह्यासाठी बनवतोय आपण की तुम्हाला सिद्धनाथाच्या मंदिरात होणाऱ्या पूजा, आरती, सगळे कार्यक्रम हे सगळ्यांची माहिती डीपमध्ये मिळावी. तर मागच्या वर्षी जशी आपण सिरीज आपण इंस्टाग्रामवरच्या Vlogger Rushya या चॅनलवर केली, तसंच ह्यावेळेस आकाश आणि मी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती, आमच्या दोघांच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला ही सिरीज बघायला मिळेल. हा त्यातला पहिला भाग असणार आहे. आज दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. आजपासून आपण सिद्धनाथ मंदिर आधी पूर्ण आम्ही तुम्हाला दाखवू.
पहिल्या आंघोळीपासून म्हणजे सिद्धनाथाची म्हणजे आपली जशी लग्न असतात, आपला लग्नाचा जसा कार्यक्रम असतो तसाच आपला सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांचा लग्नाचा कार्यक्रम असतो. मग लग्नापासून त्यांचा जन्मदिवसापर्यंत त्यांची वरात म्हणजे यात्रा, आपली रथ उत्सव, या सगळा म्हणजे एक लेवलच. जशी मागच्या टायमिंगला आम्ही दाखवली, ऋषीने दाखवली तुम्हाला, तसंच या टायमिंगला अजून काहीतरी चांगलं दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करेन आणि तुम्ही ते नक्कीच बघा. त्याचे शॉर्ट व्हिडिओ इन्स्टाला पडतील आणि जे मोठे आपले ब्लॉग असणार आहेत, व्हिडिओ असणार आहेत, आपल्या मंदिराची सगळी माहिती त्या व्हिडिओमध्ये असणार आहे, ती यूट्यूबवरती असेल आणि तो लिंक आम्ही तुम्हाला बायोमध्ये देईन, नक्कीच बघा आणि कसं वाटतंय ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
हो, तर आपण आकाशनं सांगितल्याप्रमाणे सगळे शॉर्ट व्हिडिओ आपण आपल्या इंस्टाग्रामच्या चॅनलवरती टाकल्यानंतर तुम्हाला त्या लिंकवरती जाऊन आहे ना डीपमध्ये का बघायचं आहे तर सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. बऱ्याच जणांचं कुलदैवत सिद्धनाथ आहे, बरेच जण बाहेरच्या राज्यातून इथं कुलदैवताला येत असतात. सगळी माहिती सिद्धनाथाची तुम्हाला आपल्या चॅनलमधून इतकी माहिती तुम्हाला देणार आहे आम्ही की तुम्हाला बऱ्याच गोष्टी माहीत नसणार आहेत. इतक्या गोष्टी मागच्या वेळेस आम्ही कव्हर केल्या की अक्षरशः गावातल्या सुद्धा लोकांना बऱ्याच गोष्टी माहीत नव्हत्या, त्या माहीत झाल्या. जसं की आपलं उपवास वगैरे आता यावेळेस दिवाळी मैदान तुम्हाला बघण्यासारखं आहे. नाथाचे उपास असो, लग्न असो, ह्या सगळ्या गोष्टी आपण कव्हर करणार आहे. आणि आकाशनं सांगितल्याप्रमाणे बायोवरती जाऊन तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती आमच्या यायचं आहे, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. जेवढा तुम्ही सपोर्ट करचाल तेवढं जास्त आम्ही तुम्हाला माहिती देत राहू.
तेवढे अजून अजून काहीतरी चांगलं देण्याचा नक्की प्रयत्न करेल.
हां, त्यामुळं भरपूर सपोर्ट करा. आणि हा व्हिडिओ मी मुद्दामून आत्ता इंस्टाग्रामवरती पण टाकणार आहे आणि यूट्यूबवरती पण. तिथून तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन त्याला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करून आम्ही जी माहिती देत राहू तुम्हाला ती माहिती बघत राहा. तर धन्यवाद. सिद्धनाथाच्या नावानं चांगलं.
चांग भलं.